कानगुडे जालिंदर दत्तू.
Mobile number?
9665555304.
आपलं NutriHerd पशुखाद्य तुम्ही किती दिवसापासून चारता?
जवळजवळ जशी कंपनी चालू झाली तशी, म्हणजे एक जवळजवळ 6 महिने 7 महिने झाले.
होय. आणि कोणता ब्रँड चालताय आपण?
N10.
N10 चालताय का?
हो.
कुठून खरेदी करता तुम्ही N10 brand?
शेतकरी पशुखाद्य केंद्र राशीन.
राशीनमध्ये. तुम्हाला त्याचा काय रिझल्ट जाणवला?
काय नाही, दुसऱ्या तुलनेत अतिशय उत्तम प्रकारचे फरक आहे.
तुमच्या गायींमध्ये काय बदल वगैरे, दुधामध्ये?
गायींची तब्येत असताना पहिले अशी पातळ होती, पण जसं ते चालू केलं तसं गायींचे दूध पण वाढले आणि तब्येत पहिली डिग्री 28.5 27.5 लागायची, आता 25.5 25 झाली.
बरं, म्हणजे डिग्रीमध्ये पण वाढ झाली, फॅटमध्ये पण वाढ झाली.
हो.
दुधामध्ये किती वाढ झाली आपली?
दुधामध्ये प्रत्येक गाय मागा 1-1.5 लिटरची वाढ झाली.
बरं बरं. आता तुम्ही जे पशुखाद्य वापरताय N10 म्हणून NutriHerd पशुखाद्याचं, तर तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता बाबा, तुम्ही सजेस्ट काय करू शकता त्यांना?
बाकी शेतकऱ्याला सांगू शकतो की बाबा जे आपण चारतोय हे कंपनी त्या कंपनीचं ती न चारता NutriHerd N10 किंवा N20 N30 यातले कुठल्याही प्रकार चारलं तरी अतिशय उत्तम रिझल्ट मिळेल आणि गायांची तब्येत अतिशय सुंदर होईल.
बरं.
गायीं गाभण राहण्याचे प्रमाण हे अतिशय छान दिलेलं आहे, कारण तिथून मागं जर एक एक गाय 5-5 वेळा 6-6 वेळा लावली जायची, पण आता जशी ही चालू आहे तसं आतापर्यंत एकही गाय परत मागावर नाही.
बरं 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 बरं. म्हणजे माझं टायमिंगला येते म्हणायचं आणि लागू राहण्याचं म्हणजे असं उलटत नाही.
हो, टायमिंगला माझा नाही नाही, एकदा लावली की परत काही अडचण येत नाही.
बरं बरं. आणि वासरांमध्ये काय बदल?
वासरामध्ये बदल म्हणजे वासरं आत्ताशी की हे वासरं पाहिजे असली ती 4-4 महिन्याची वासरं आहेत, तर अतिशय छान प्रकारचे वासरं.
शेतीमध्ये सुद्धा आपले काही प्रोडक्ट आहेत, झेरॉन पॉवर प्लस, त्याचा सुद्धा आपण वापर करा. आपल्या राशीनमध्ये सुद्धा ते पशु आपलं झेरॉनचं खतं मिळून जातील तुम्हाला.
संतुलित पोषक तत्वांनी परिपूर्ण आहार. त्वरित कृषी तज्ज्ञांचे मार्गदर्शन मिळवा. संपर्क करा 8055145514.